Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाके देवगावजवळील बर्डेची वाडी येथे एका आदिवासी कुटुंबात धक्कादायक घटना समोर आली आहे. बच्चूबाई हडोंगे तिने तब्बल 12 अपत्यांना जन्म दिला. त्यांनी काही महिन्यांपूर्वी एक बाळाला नातेवाईकांकडे दिले. अंगणवाडी सेविकांनी घरात बाळ न आढळल्याचे पाहून चौकशी केली तेव्हा बच्चूबाई हडोंगे यांनी सांगितले, आम्ही बाळाला दूध पाजू शकत नव्हतो म्हणून त्याला दुसऱ्याला दिले. या एका विधानाने प्रशासनात तातडीची खळबळ उडाली. एल्गार कष्टकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि प्रशासनाने घटनास्थळी पोहोचून प्राथमिक तपास सुरू केला. या प्रकरणात कधीही दोन मुलांना नातेवाईकांकडे दिल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. पोलिसांनी आई वडिलांना ताब्यात घेतले असून गंभीर चौकशी सुरू आहे. बच्चूबाई हडोंगे यांनी माध्यमांसमोर स्पष्ट केले, आम्ही मुलांची विक्री केलेली नाही. फक्त आर्थिक परिस्थितीमुळे 3 मुले नातेवाईकांकडे दत्तक दिली आहेत. 3 मुलांचे लग्न झाले आहे. 5 मुलं आमच्याजवळ आहेत, तर एक मुलगा मयत आहे.
दिवसांचं बाळ होतं ते बाळ आता आशा सेविका पाहायला आल्या होत्या ते बाळ.
ते ते बाळ दत्तक म्हणून दिले. तर ते अर्पण म्हणून त्यांना दत्तक मी केलं. अंगावर पिया दूध नाही, आमची अपेक्षा नाही तेवढं दूध आणायची आणि पाजायची, ते करता पण येत नाही मला. त्या माहिती नाही करायचा दूध, मग त्याच्यामुळं मी दत्तक म्हणून दिला.
ते कोणाला दिलंय?
ते खंडवी म्हणून दिला त्यांना दत्तक म्हणून.
तुमच्या ओळखीचे?
हा, आमचे भाऊबंदाच आहेत ते. ते भाऊबंदात दिला.
किती मुलं दत्तक दिलेत आतापर्यंत तुम्ही?
3 मुलं.
आणि किती मुलं आहेत तुम्हाला?
12.
मुलं किती तुम्हाला?
12 जण.
12 आहे. मग हे सगळे लहान मुलं तुम्ही दत्तक दिले.
हो.
काय कारण का बरं?
आमची परिस्थितीच ती अवघड आहे म्हणून आम्ही पियाला अंगावर नसत आहे त्याच्यामुळे ते दिली आम्ही.
तुम्हाला मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत?
मुलं 5 आहेत, म्हणजे 6 मुलं होते ना, त्यातून एक इकडे खंडवेन नेला, 5 माझ्याकडे आहे.
अच्छा, आणि मुली?
मुली 6 जणी.
आणि त्या कुठे?
दोघी लग्न झालाय दोघींचा आणि एक माझ्याकडे आहे. आणि एक हे आमचे सोबत माणूस आहे ना, यांच्या घरी एक आहे आणि एक वाळीरीला आहे.
प्रशासनाने तात्काळ समितीची स्थापना केली असून आज ही चौकशी समिती थेट बच्चूबाई हडोंगे यांच्या घरी दाखल झाली. प्राथमिक तपासात मुलांच्या विक्रीची खरी माहिती, आर्थिक व्यवहार आणि संभाव्य गैरप्रकार याचा सखोल अभ्यास केला जात आहे. अंगणवाडी सेविकाही चौकशीमध्ये सहभागी आहेत.
स्थानिक वृत्तवाहिनीवर प्रकाशित झालेल्या एका बातमीनुसार घोटी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टाके देवगाव याच्या हद्दीमध्ये येणारे बर्ड्याची वाडी या ठिकाणी राहणारे हाडोगे म्हणून कुटुंबीय आहेत. त्यांच्या कुटुंबापैकी मध्ये काही मुलं ही बाहेर इतर ठिकाणी विकली गेलेली आहेत अशा स्वरूपाची ती बातमी होती. या बातमीच्या आधारावर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि आम्ही सर्व त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात चौकशी केली. ते सर्व कुटुंबीय यांच्या बाबतीतली माहिती घेतली. कुटुंबामध्ये एकूण 12 मुलं आहेत, त्यापैकी एक मयत झालेला आहे. आता 11 मुलं आहेत. त्या 11पैकी 3 मुलं हे 3 ठिकाणी वेगवेगळ्या कुटुंबाकडे सध्या दिलेले आहेत. ज्यांच्याकडे ते दिली होती त्यापैकी 2 कुटुंब हे आपल्या जिल्ह्यामधील Nashik जिल्ह्यातील असल्यामुळे ते आणि त्यांच्याकडे ज्यांना सांभाळण्यासाठी दिले होते त्या त्या लोकांना सुद्धा परत आणलेलं आहे. एक जे ठाणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये होतं त्यांनाही रात्रीच घेऊन आलेलो आहोत. आणि आता संपूर्ण कुटुंबीय 11 मुलं, आई वडील आणि 3 मुलं ज्यांच्याकडे दिलेली होती ते सर्व हे आमच्या घोटी पोलीस स्टेशनला आहेत. चाइल्ड वेलफेअर कमिटी याचे सदस्य त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे संपूर्ण प्रकार काय आहे, कशासाठी मुलं दिली होती, त्याचा उद्देश काय होता, याबाबतची सविस्तर चौकशी ही चाइल्ड वेलफेअर कमिटी सध्या करत आहे. त्यांच्या चौकशीनंतर जो अहवाल प्राप्त होईल त्यानुसार पुढील कारवाई करत आहोत.
ही घटना आदिवासी भागातील दारिद्र्य, आईच्या असहाय्यता आणि मुलांच्या अहंकारावर होणाऱ्या संभाव्य अत्याचाराचा प्रश्न उभा करते. ही विक्री होती की गरिबीमुळे केलं दत्तक, हे पोलीस तपास आणि समिती अहवालानंतरच स्पष्ट होईल. त्र्यंबकेश्वरच्या बर्डेची वाडीतील या प्रकरणाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले असून प्रशासनाच्या कारवाईकडे सर्वांचे डोळे लागले आहेत. मुलांच्या भवितव्यासाठी योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी प्रभाकर गारेसह गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.